Hello friends, good morning and welcome back to my channel. So आज आहे संडे आणि आज आहे special day, that is happy Father's Day आहे.
Good morning.
बाबू, आज काय आहे? हॅपी फादर्स डे आहे आणि केशव घरी नाही आहे.
एवढी मोठी.
केशव गेला आहे क्रिकेट खेळायला, सो तो संध्याकाळी येईल.
जाओ क्रिकेटला जाओ.
सो काहीतरी स्पेशल आहे, सो दाखवतेच मी तुम्हाला काय आहे ते.
ए मोठा आहे, मोठा आहे. नका जाऊ, मोठा आहे.
आणि कियांचं इथे काय चाललंय? बोल, गुड मॉर्निंग बोल.
हा, Good morning. आज सर आले आहेत आपल्याकडे.
<laughs> सो दाखवतेच मी तुम्हाला आज काय करणार आहे. सो आता आम्ही ब्रेकफास्ट करतो आहे. सो त्याच्यानंतर जेवण वगैरे करून मग संध्याकाळी काहीतरी स्पेशल करणार आहे. सो ब्रेकफास्ट करून झालं आहे, आता मी जेवणाच्या तयारीला लागते. सो मी सुकटचा रसा बनवलेला आहे आणि कियान आहे ना TV बघतोय, हॉरर मूवी बघतोय. तर कियान बघा हॉरर मूवी बघतोय, तर त्याचं बघा.
कियान माझा फ्रेंड आहे. कियान, आपण let's go. आज आपण बाहेर जातोय, let's go. एवढं मोठं मोठं चल बाहेर.
काय करतोय तू? बोल लंच. सो आता आम्ही लंच करतो आहे. काय करतोय तू आता? काय खाणार आहे? काय लंच करणार आहे सांग, काय जेवणार आहे?
बिल्डिंग बिल्डिंग येणार आहे, बिल्डिंग
सो लंच टाईम झालेला आहे, लंच करतो आता, जेवतोय आम्ही.
बिल्डिंग येणार आहे.
सो आम्ही आता खाली असंच राऊंड मारायला आलेलो आहोत.
हा, राऊंड मारायला आलेला.
आता आम्ही थांबलोय, पाणीपुरी खातोय. पाणीपुरीसाठी बघा खूप लाईन आहे. पार्सल आम्ही घेतली आहे पाणीपुरी. आता आम्ही जातोय घरी. सो मी जाणार आहे मम्मीच्या घरी, म्हणूनच एवढं सगळं पाणीपुरी घेतली आहे पार्सल. तर बघूया, जाते तिकडे. आता मी मम्मीकडे आलेली आहे. कोण क्यू आला. आम्ही आता मम्मीकडे आलो आहे.
बाबा कुठे आहे?
वेर is या बाबा बेटा? कुठे बाबा? कुठे
अरे बाबे.
कुठे आहे बाबा?
अरे बाबे.
वेर is या बाबा?
या बाबू, आरू कुठे हिच्या?
थांब ना.
कुठे आहे बाबा?
कुठे बाबा?
कुठे आहे का?
<laughs>
क्यू आरू कुठे आहे?
बघा बाबाचं प्रेम, बघा बाबावरचं प्रेम.
क्यू, ए क्यू, क्यू आरू कुठे आहे?
आरू दीदी कुठे राहिली?
कुठे असती असती.
सो आम्ही आता नाश्ता करतोय. मोमोज पण घेतले.
आजी, चहा बनव. दोन दोन चहा बनव. चहा.
नाही.
काय?
नाही का, तो काय पण बोलतोय.
चहा बनव, चाय. दोन चाय बनव. दोन चाय बनव. दोन चाय बनव.
कोणासाठी दोन? दोन कोणासाठी?
आडासाठी.
आरूसाठी. मोमोज खाऊन झालं आणि मग आता मस्तपैकी आम्ही पाणीपुरी खातोय. सो खूप टेस्टी होती पाणीपुरी, मस्त एन्जॉय केलं एकदम. कियान पाणीपुरी बनवतोय. दाखव कसा बनवतो बाबू.
द्या त्याला, देता बनव.
हा टाक.
घे, बाबांना बनवून दे.
हा, दे.
दे जा बाबांना.
मम्मी माहिती नाही मला.
बाबा दिसेल आता. इज्जत घेईल आता.
चल चल.
कोण आहे? ओळखत नाही. आम्ही खाल्ली पाणीपुरी, मोमोज सगळा खाल्ला आम्ही.
चलो. मी मोमोज नाही खात.
अरे तू पाव घातलास पण आज.
ये काय?
हा, हे घे. ए चला चला चला, पकडा पकडा पकडा. चलो, थांब थांब काजल, चल स्टार्ट क्लॅप.
बाबाला पण पकड समज.
चला ती पकड.
हा बोल.
Wish you happy Father's Day.
बस बस, असं बरोबर बस, बरोबर बरोबर. असं नाही, व्यवस्थित.
बाबू, तोंडामध्ये
नीट.
असं नाही करायचं.
भरव, तोंडामध्ये भरव, केक भरव.
थोडं बरं व्यवस्थित भरवायचं. आजूबाजूला भरव, व्यवस्थित भरव.
हा बोल.
हा, असं भरवायचं.
बाबाला पण भरव. हा चालेल. बाबाला पण भरव.
एक हे भरव.
मला पण कर.
बस का?
नाही, भरवते मी. मी नाही खात आहे.
बस इथे, इकडे बस.
बस, बसून खा, बसून खा, बसून खा.
असं नाही खायचं स्पूनमध्ये. ठीक आहे, माझ्यातून का का?
थोडंसं त्यांना भरवते.
आम्ही आता घरी चाललोय. आता कियानला पण आम्ही घेतलंय. क्यू हे बघ, हाय बघ.
लागलं मला.
लागलंय ना.
लागलं झालं.
कियान आता बाबाचं गिफ्ट घेऊन आला आहे.
ड्रॉइंग बनवलं.
काय बोलणार? हॅपी फादर्स डे बोल. हॅपी बर्थडे नाही, happy Father's day.
Thank you. बस तो.
सो आम्ही आता घरी आलो आहे. कियानचं गिफ्ट घरातच राहिलेलं म्हणून त्यांनी ते आता दिलं. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा चॅनलला.
मी जातोय क्रिकेट खेळायला जाते. चला चलो, टाइम झाला, चला चलो.
सो भेटू मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.